नमस्कार, मी सचिन भालेकर. महाराष्ट्रातल्या सर्व फार्मासिस्ट, रिटेलर, केमिस्ट, ड्रगिस्ट मित्रांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आपण सगळे आपल्या व्यवसायामध्ये बिझी आहोत, कोणी रिटेल सेक्टरमध्ये, होलसेलमध्ये, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि फार्मासिस्ट म्हणून आपल्या फील्डकडे आपलं लक्ष नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी ही गोष्ट बोलतोय अतिशय जबाबदारीने. त्याचं कारण, हे नवीन वर्ष आपल्यासाठी नवीन आव्हान घेऊन आलेलं आहे. नवीन चॅलेंजेस आपल्यासमोर येणार आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागचे जवळपास पंधरा वर्ष आपण डॉक्टर सप्लायच्या विरोधामध्ये लढा देत आलो. अनेक होलसेलर, विशेषतः जनरिक होलसेलर, हे डॉक्टरांना भरमसाठ माल सप्लाय करतात. याच्याविषयी आपण आंदोलनं केले. Green Cross Foundation for Pharmacist असेल, National Pharmacist Retail Chemist and Druggist Association या माध्यमातून आपण लढे उभे केले. हा लढा देत असताना अनेक अडचणी समोर आल्या. एफ डी एने आपल्याला काही ठिकाणी सहकार्य केलं, काही ठिकाणी एफ डी एने आपल्याला धुडकावून लावलं आणि वादाचा मुद्दा तसाच राहिला, तो म्हणजे शेड्यूल के मध्ये डॉक्टरांना मेडिसिन प्रिस्क्राईब करण्याची मुभा दिलेली आहे किंवा मेडिसिन त्यांच्या पेशंटला देण्याची मुभा दिलेली आहे. कोणत्या डॉक्टरांना? तर रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर्सना. या मुद्द्यावरती आपण लढत होतो. अनेक ठिकाणी आपण, विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभं करून आपण डॉक्टर सप्लायचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जाता जाता दोन हजार चोवीसने आपल्याला एक गिफ्ट दिलं. महाराष्ट्र शासनाने मात्र रिटेलर, फार्मासिस्ट, केमिस्ट या कुणाचाही विचार न करता, कुणाच्याही व्यवसायाचा विचार न करता एक नोटिफिकेशन काढलं आणि त्या नोटिफिकेशननुसार बी एच एम एस डॉक्टरांना ॲलोपॅथिक मेडिसिन प्रिस्क्राईब करण्याबरोबरच एफ डी एने असं नोटिफिकेशन काढलं की आता हे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेत म्हटल्यावरती यांना कोणीही औषध देण्यास नकार देऊ नये. म्हणजे काय, आता ट्रकने टेम्पो भरून, रूम भरून जरी औषधं एखाद्या डॉक्टरकडे सापडले तरीही आपलं एफ डी ए त्याच्यावर कारवाई करणार नाही. आता तुम्ही म्हणाले, महाराष्ट्र शासनाने केलं, बी एच एम एस किंवा त्या लोकांनी मागणी केली म्हणून त्यांनी केलं का? तर अशी मागणी मी शोधली मागच्या दहा वर्षात, आम्हाला औषधं ठेवायला परवानगी द्या किंवा होलसेलरला आम्हाला औषधं विकायला सांगा, अशी कोणत्याही प्रकारची मागणी बी एच एम एस असोसिएशनकडून दिसली नाही. पण आपले जे होलसेलर आहेत, या होलसेलरच्या लॉबीने हे सगळं घडवून आणलं आहे, हे मात्र स्पष्टपणे दिसून येत आहे. मग माझे प्रश्न आहेत रिटेलरला, आपण संघटित तर शंभर टक्के नाहीत. आपण फक्त म्हणतो आमचे असोसिएशन, आमचे असोसिएशन, आपले असोसिएशन. कुठेही आपले असोसिएशन? काय केलं आपल्या असोसिएशनने? उद्या तुमच्या शेजारी तुमच्यासारखंच दुकान टाकून जर B H M S doctor किंवा इतर डॉक्टर बसले तर तुम्ही कोणाकडे दाद मागणार आहात? असोसिएशनला फक्त त्यांचे होलसेलर सांभाळायचेत. फार्मासिस्ट तर अजिबात संघटित नाही. ज्याचं दुकान चालतं त्याला काही घेणं देणं नसतं फार्मसी फील्डविषयी. ज्याचं चालत नाही तो मात्र दुसरा कुठला तरी व्यवसाय करतो किंवा रेंटवरती रजिस्ट्रेशन देऊन पाच हजार रुपये महिन्याला घेतो आणि घरात बसतो. रिटेल व्यवसायाचं ऑनलाईनमुळे आधीच वाटोळं झालंय. मग आपण संघटित तरी कधी होणार? आणि आपण जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत आपला लढा उभा राहणार नाही आणि हे असंच चालत राहील. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला चांगली काहीतरी न्यूज देण्यासाठी नव्हे तर तुमच्यासमोर भविष्य काळामध्ये डॉक्टरांच्या औषध विक्रीचं भलं मोठं आव्हान उभं आहे हे सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.